नाथ महाराजांचं Samadhi mandir आहे. हे मंदिर गेल्या 450 वर्षापासून या ठिकाणी आहे. कशाचा वार केला तर त्यावेळेस त्या अत्तर तलवारीचा वार केला. म्हणजे एवढ्या लांब लांब या ठिकाणी हे मोठे मोठे खांब उभे केलेत. ज्यावेळेस या लेवलला महापूर होता, या लेवलला महापूर होता, त्यावेळेस सुद्धा हा पहारा बंद झाला नाही.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण भेट देणार आहोत दक्षिण काशी म्हणजे Chatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील श्री Sant eknath महाराजांच्या पदस्पर्शांनी पावन झालेली भूमी म्हणजेच Paithan या शहराला. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण Paithan शहरातील श्री Sant eknath महाराजांच्या समाधी मंदिराला भेट देणार आहोत. या मंदिराची सविस्तर माहिती घेणार आहोत आणि मंदिरामागचा असलेला इतिहासही समजून घेणार आहोत. तर मग कसल्या प्रकारचा उशीर न करता सुरुवात करूया आजच्या आपल्या ब्लॉगला. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर जय श्रीराम मित्रांनो, आपण आलेलो आहोत श्री Sant eknath महाराजांच्या समाधी मंदिरामध्ये. गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं हे मंदिर अतिशय प्राचीन आणि सुंदर आहे आणि या मंदिराचा इतिहासही फार महत्त्वाचा आहे. तर आता आपण अगोदर या मंदिर परिसराची थोडक्यात पाहणी करूयात आणि त्यानंतर या मंदिराची सविस्तर माहिती घेऊयात. तर मित्रांनो, जसं की आता आपण या मंदिर परिसराची थोडक्यात पाहणी केलेली आहे, तर आता आपण या मंदिरात होत असणाऱ्या रोजच्या नित्यपूजेचे व आरतीचे काही दृश्य पाहणार आहोत आणि त्यानंतर या मंदिराची सविस्तर माहिती घेणार आहोत.
तर मित्रांनो, आता आपण या मंदिराची सविस्तर माहिती घेणार आहोत आणि या मंदिराची माहिती आपल्याला श्री Sant eknath महाराजांचे 14वे वंशज डॉक्टर श्री पुष्करजी महाराज गोसावी हे देतील.
जय हरी. आज आपण शांतिब्रह्म Sant eknath महाराजांच्या समाधी मंदिरामध्ये आलेलो आहोत. चला, ही जी आपण पडसाळी पाहत आहोत, ही पडसाळी जी आहे या पडसाळीचं संपूर्ण बांधकाम हे अहिल्यादेवी होळकर जे आहेत त्यांनी केलेलं आहे. ही नाथ महाराजांच्या चरणी त्यांनी त्या काळात सेवा अर्पण केलेली आहे. ही सगळी पडसाळी जी बांधलेली आहे ही त्यांनी स्वतःच्या स्वखर्चाने जसे अनेक मंदिर भारतामध्ये बांधले त्याच पद्धतीने या मंदिराचं सुद्धा या ठिकाणी ही पडसाळी जी आहे त्याला पडसाळी म्हणतात. की मंदिराच्या बाजूची जो सभोवतालचं वातावरण असतं त्याला पडसाळी म्हणतात. ही पडसाळी सगळी या ठिकाणी ही जी आपण पाहतोय ही सगळी पडसाळी अहिल्यादेवी होळकर यांनी स्वतःच्या स्वखर्चातून नाथ महाराजांच्या चरणी सेवा अर्पण केलेली आहे. या ठिकाणी सकल संतांच्या मूर्ती आहेत, ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि नाथ महाराज या सगळ्या मूर्ती आपण पाहू शकतो दर्शनाला. नाथ महाराजांच्या किंवा एका संतांच्या आपण ज्यावेळेस मंदिरामध्ये येतो त्यावेळेस आपल्याला सकल संतांचं दर्शन व्हावं ही म्हणजे एक हे हा त्या ठिकाणी विचार करून त्या ठिकाणी त्या मूर्ती स्थापना केलेल्या आहेत. त्याच पद्धतीने आपण पाहताय, आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हे जे आहे हे नाथ महाराजांचं Samadhi mandir आहे, की ज्यांच्या एका प्रसिद्ध अभंगामध्ये आपण असं ऐकतो की अनाथांच्या नाथा तुझं नमो. आणि हाच परिसर आहे की ज्या ठिकाणी Nathshesthीच्या दिवशी Nathshesthीपासून जो Nathshesthीची उत्सवाची सांगता होती त्या सांगतेला अष्टमीला, फाल्गुन वद्य अष्टमीला ज्या ठिकाणाहून दहीहंडी फुटल्या जाते आणि दहीहंडी फुटल्यानंतर या कार्यक्रमाची उत्सवाची सांगता होते, ते ठिकाण म्हणजे हे आहे. आपण बघू शकता या ठिकाणी पुढे आपण आता समाधीकडे चाललो आहोत. आता नाथ महाराजांच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला गेलो, आपण पाहायला गेलो तर आपल्या असं लक्षात येतं की नाथ महाराजांचा कार्यकाल हा जो आहे तो 1533 ते 1599 बाकी इतर निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई संत शिरोमणी नामदेव महाराज पंढरपूर निवासी हे सगळेजण 12व्या शतकातले.
हा.
संत भानुदास महाराज नाथ महाराजांचे पणजोबा हे सुद्धा 12व्या शतकातले.
हा. हा.
पण नाथ महाराजांचं जे शतक आहे ते 15वं शतक. म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराज, समर्थ रामदास स्वामी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यकाळा अगोदरचे नाथ महाराजांचा अवतार आहे. आणि नाथ महाराजांचा अवतार तसं पाहिलं तर वारकरी संप्रदायाच्या दृष्टिकोनातून प्रस्थानत्रयी ज्याला म्हणलं जातं, की प्रस्थानत्रयीच म्हणजे काय आहे तर माऊली ज्ञानेश्वर महाराज हे महाविष्णूचे अवतार आहेत. त्याच पद्धतीने शांतिब्रह्म Eknath maharaj हे सुद्धा महाविष्णूचे अवतार आहेत. आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराज हे सुद्धा विष्णूचेच अवतार आहे.
विष्णूचा अवतार.
या नियमाप्रमाणे या ठिकाणी नाथ महाराज भानुदासाचे कुळी महाविष्णूचे अवतार, नाथ महाराजांच्या आरतीतलं वर्णन निळोबाराय महाराज करतात.
हा.
त्याच पद्धतीने हे मंदिर गेल्या 450 वर्षापासून या ठिकाणी आहे. आता पूर्वीच्या काळी त्यापर्यंत तिथपर्यंत त्या ओट्यापर्यंत त्या ठिकाणी समाधीपर्यंत त्या ठिकाणी मंदिर सीमित होतं, मंदिर छोटं होतं. पण कालांतराने आमची जी सगळी पूर्वज मंडळी आहे एक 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 पुढे होऊन गेले.
हा.
आता माझी 14वी पिढी आहे नाथ महाराजांची, आमच्या चिरंजीवाची 15वी पिढी आणि माझे वडील जे गादीवर आहेत सध्या संस्थानाधिपती हरिभक्तीपरायण गुरुवर्य रावसाहेब महाराज गोसावी हे या ठिकाणी ते 13वे वंश 13वे गादीपती या ठिकाणी आहेत.
अच्छा. हा. हा. 13.
त्याच पद्धतीने आता जसं जसं डेव्हलपमेंट होत गेली तशा पद्धतीने या सगळ्या मंदिराचा या ठिकाणी विस्तार होत गेला.
हा. हा.
आता या मंदिराचे आपण इकडे बघा, या मंदिरामध्ये तुम्हाला <clears throat> हा एक फोटो दिसतो आवर्जून.
हा. हम्म.
हा जो फोटो आहे हे माझे पणजोबा भानुदास महाराज, माझे पणजोबा म्हणजे नाथ महाराजांचे 11वे वंशज, 11वे गादीपती, संस्थानाधिपती.
भानुदास महाराज. हा. हा.
तर हे 11वे वंशज जे होते ते श्रीमंत राजे भानुदास महाराज जागीरदार.
जहागीर.
हा, आणि यांनी या सगळ्या दोन्ही मंदिरांचा जो पुढचा भाग आहे याला तबकडी म्हणतात. हा जो पॅसेज आपल्याला दिसतोय ना हे तबकडी आहे.
हा. हा. हा.
त्या तबकडीमध्ये का ही तबकडी म्हणजे ही तबकासारखी आहे.
हा. हा.
तबक जसं बाहेरून या ठिकाणी कडा असतं आणि खालून मध्यभागी खोल असतं, त्या पद्धतीने ही तबकडी आहे.
हा. मध्ये खोल असतो.
या तबकडीमध्ये परंपरेच्या उत्सवामध्ये सर्व काही कीर्तन, प्रवचन, भजन ज्या गोष्टी असतात आपल्या ठरलेल्या त्या पद्धतीने या सगळ्या तबकडीमध्ये होतात, म्हणून याला तबकडी असं म्हणलं जातं.
हम्म. हा.
या ठिकाणी जसं पंढरपूरच्या पांडुरंगामध्ये गरुड खांब आहे तसाच पद्धतीने आल्यानंतर सर्व आमचे वारकरी सगळे दर्शनाला येणारे सर्व नाथ भक्त या खांबाला दर्शन घेऊन डोकं टेकून त्या ठिकाणी नंतर मारुतीरायाचं दर्शन घेऊन नाथ महाराजांचं दर्शन घेतात.
हा.
आता आपण हे पाहतोय हे मारुतीरायाचं मंदिर आहे.
हम्म.
या मारुतीरायाची अशी आख्यायिका सांगितली जाते, ज्या वेळेस या ठिकाणी Paithan ला दंगल झाली हिंदू मुस्लिमांची, त्यावेळेस दंगलीमध्ये आता कोण होतं काय होतं याचं या ठिकाणी आम्ही ही गोष्ट ऐकत आलो म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगतोय.
हम्म. हम्म.
या मारुती रायांवर, यांच्या शरीरावर, यांच्या छातीवर त्या काळात म्हणे काही जणांनी वार केले.
कशाचा वार केला तर त्यावेळेस त्या अत्तर तलवारीचा वार केला म्हणे. आणि ज्यावेळेस तलवारीचा वार केला मारुतीरायांच्या, तलवारीचा वार केल्यानंतर ज्यावेळेस त्या मारुतीरायाच्या छातीमधून आपोआप रक्त यायला लागलं, त्यावेळेस ज्यांनी वार केला तो ते पाहूनच तिथं तलवार सोडून निघून गेला. म्हणजे मला याच्यातून या गोष्टीतून असं सांगायचं, या ठिकाणी हे मारुतीरायाचं स्थान अतिशय प्राचीन आणि जुनं असल्यामुळं या ठिकाणी हे जाज्वल्य आहे. या ठिकाणी अनेकांना अनेक या ठिकाणी फळं प्राप्त झालेले आहेत. म्हणून हे मारुतीरायाचं दर्शन घेऊन नाथ महाराजांचं दर्शन आहे. त्याच पद्धतीने आता मला सांगा, हा खांब एवढा लांब असं कोणतं झाड आहे की इतका लांब या ठिकाणी, त्याच्यातही कटछाट करून या ठिकाणी एवढ्या लांब लांब या ठिकाणी हे मोठे मोठे खांब उभे केलेत.
इतके लांब कोणतं
इतके लांब असं कोणतंच झाड तुम्हाला दिसणार नाही. आणि हे सागवान आहे.
एकदम सरळ. हा हा
सागवान जरी म्हणलं तरी साधारण सागवान झाडाची उंची जी असते साधारण फार झालं तर हायएस्ट 20 फूट, त्याच्या पुढं 18 ते 20 फूट एक त्याची मर्यादा आहे त्या ठिकाणी.
हा 20 फूट नाही. हा
पण या ठिकाणी या खांबामध्ये कुठं जॉईंट आहे हे त्या कारागिराची त्या ठिकाणी कमाल आहे.
हम्म.
या ठिकाणी मध्ये जे दिसतंय ना आपल्याला, तिथं त्या ठिकाणी त्याचा जॉईंट आहे आणि दोन्ही मिळून त्या ठिकाणी ते असं दाखवलंय की कुठेही या ठिकाणी त्याला जोड नाही असं आपल्याला दिसतंय, आपल्याला पाहायला मिळतं.
हा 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 हा
या पद्धतीने आपण आता ज्या समाधी समोर आहोत ती समाधी आहे रामचंद्रबुवा म्हणून, नाथ महाराजांच्या या ठिकाणी चौथ्या पिढीमध्ये रामचंद्रबुवा म्हणून जे होऊन गेले.
हा.
आता ते आमच्या आडनावाचं जी आख्यायिका सांगितली जाते ती नाथ महाराज तर कुलकर्णी, म्हणजे नाथ महाराजांचं संपूर्ण नाव हे बऱ्याचशा MPSC UPSC पेपरमध्ये असते.
हम्म, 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 हम्म,
त्या ठिकाणी त्याच्यात विचारल्यानंतर त्याच्यात असं सांगितलं जातं की नाथ महाराजांचं नाव एकनाथ सूर्यनारायण पंत कुलकर्णी. तर कुलकर्णी मूळ वतनदार, नाथ महाराजांच्या काळात त्यावेळेस 12,000 एकर जमीन आणि 12,000 एकर जमीन असल्या कारणानं वतनदार होते.
हम्म.
कुलकर्णी हे पद होतं, आडनाव नव्हतं, हे पद होतं.
बरं.
आणि या ठिकाणी नाथ महाराजांच्या पुढे या रामचंद्र बुवांपर्यंत या ठिकाणी कुलकर्णीच आडनाव राहिलं. पण त्यानंतर हे रामचंद्र बुवा जे होऊन गेले यांना 55 वर्षापर्यंत या ठिकाणी हे निपुत्रिक राहिले. आणि निपुत्रिक राहिल्या कारणानं असं गंमत झाली की त्यांनी ठरवलं की आपण एवढ्या मोठ्या वंशामध्ये जन्म घेतला, पण आपण या ठिकाणी हा पुढे वंश चालू शकना, आपण संतांच्या घराण्यात जन्म घेतला पण हा पुढे वंश चालू शकना, म्हणून इच्छेने त्यांच्या दोघंही नवरा बायको या ठिकाणी उत्तर काशीला गेले आणि वाराणसीला गेल्यानंतर काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतलं.
हम्म, हम्म,
दर्शन घेतल्यानंतर गंगा नदीच्या डोहामध्ये आपण दोघं जण उडी मारू आणि इहलोकीची यात्रा संपून टाकू, हे जीवन संपून टाकू, असं या ठिकाणी उद्देशाने ते गेले.
हम्म,
गेल्यानंतर ज्या वेळेस त्यांनी काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतलं त्यावेळेस त्यांना एक साधू महात्मे भेटले आणि भेटल्यानंतर म्हटले, बच्चा बच्चा करके क्यों रो रहा है, एक क्या बोले दो दो देगा.
त्यांची आशा <laughs> एकदम जागृत झाली. म्हणले वा वा, मला जे मी जे जो गोष्ट ज्या गोष्टीचा विचार करतो तीच गोष्ट हे जर साधू बाबा देत असतील तर मला किती आनंद होईल. म्हणून त्यांनी असं केलं की ये फल ले और ये फल खाके आधा काट के आधा तेरे बीबी को खिला और आधा तू खा, असं सांगून त्या ठिकाणी त्या साधू बाबांचा आशीर्वाद घेतला या रामचंद्र महाराजांनी. आणि रामचंद्र महाराजांना घरी आल्यानंतर परत ते Paithan ला परतले आणि परतल्यानंतर या ठिकाणी बरोबर गर्भ राहिला, म्हणजे त्या या ठिकाणी गर्भवती राहिल्या आणि राहिल्यानंतर बरोबर जुळे दोन. आणि त्यांनी त्या साधू बाबांनी सांगितलं होतं की एकाचं नाव ठेवायचं छैया बुवा आणि दुसऱ्याचं नाव ठेवायचं मिया बुवा. मिया बुवा तेरा आगे वंश बढ़ाएगा नहीं, जो आगे तेरा वंश बढ़ाने वाला है वो तेरा जो सुपुत्र है वो छैया बुवा है. आणि ह्यांना दोन मुलं झाली. मिया बुवा 4 महिन्यामध्ये गेले आणि पुढे जे आम्ही त्रिवर्ग घराण्यामध्ये वाढलो, हे वंशवृक्ष जेवढं वाढलं नाथ महाराजांचं, हे सगळे छैयाबुवांनी वाढवलं. तर हे छैयाबुवा जे होते ते फार मोठे पट्टीचे गायक होते.
गायक.
त्यांनी अनेक राजांच्या दरबारात जाऊन सुंदर सुंदर अशा ठिकाणी या ठिकाणी गाणं गाऊन या ठिकाणी एका राजाला असा प्रश्न पडला की बोले कौन है, बोले बोले Paithan के ऐसे ऐसे है, कौन है? छैया बुआ है, तो उनको बुलाओ, हमारे दरबार में वो गाना गाना गाएंगे और गाना गाते समय राग दीपक गाएंगे.
दीपक.
शाम का समय है और शाम के समय वो आएंगे आणि आने के बाद उन्होंने गाना गाना है, राग दीपक गाना है और दीपक राग से दीवा जो दिया है वो प्रज्वलित करना है. ठीक आहे म्हणले. यांना सांगितलं आणि सांगितलं ना त्यांना काही नवीन नाही त्या गोष्टीचं. गेले, नाथ महाराजांना स्मरले आणि बसले गायला आणि दीपक राग गाऊन अक्षरशः संध्याकाळच्या वेळेस ते दिवे प्रज्वलित झाले त्या रागाच्या, त्या गाण्याच्या ताकदीवर. आणि मग आनंद वाटला त्या राजाला पण. त्या राजांनी यांचे चिरंजीव जे आहेत रामचंद्र बुवांचे पुढचे चिरंजीव, त्यांचे चिरंजीव, पुढची पिढी, तर त्यांना या ठिकाणी जागीर दिला. मग तिथून आडनाव बदललं, आता कुलकर्णी राहिलं नाही, आता जागीरदार झालं. आणि जागीरदार 11व्या पिढीपर्यंत, भानुदास महाराजांचा जो उल्लेख केला मी आमच्या पणजोबांचा, 11व्या पिढीपर्यंत जागीरदार राहिलं. पण त्यांच्या काळामध्ये निजाम राजवट आणि नाथ संस्थान यांचा घनिष्ठ संबंध असल्यामुळं निजाम राजवट ही सगळी उर्दू भाषिक आणि उर्दू भाषिक असून सुद्धा, मुस्लिम धर्माचे असून सुद्धा त्यांचा नाथ महाराजांवर इतका या ठिकाणी विश्वास आणि इतकी श्रद्धा होती की त्यांचा प्रत्येक युद्धाच्या वेळेस नैवेद्य नाथ महाराजांना दाखवायला यायचे आणि सुकामेवाचा नैवेद्य दाखवून या ठिकाणी मूठभर फक्त त्या राजांना प्रसाद जायचा आणि बाकी सगळा प्रसाद इथं नाथ भक्तांना वाटला जायचा. मोठ्या मोठ्या दालीमध्ये त्यांचे प्रसाद यायचे. आणि मग या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर ते उर्दू भाषिक असल्यामुळं त्यांना गोस्वामी म्हणता येत नव्हतं. नाथ महाराजांना गोस्वामी पण म्हणायचे आणि गोस्वामी म्हणता येत नव्हते, गोसाई महाराज, गोसाई महाराज असं म्हणून म्हणून आडनाव आमचं आता गोसावी पडलं. असा दोन्ही इतिहास या ठिकाणी याला आहे. यानंतर आपण चाललोय आता पुढं नाथ महाराजांचे जे चिरंजीव आहेत हरिपंडित. मुळात नाव नाथ महाराजांनी चिरंजीवाचं हरी ठेवलं, पण पांडित्य मिळवलं जे 18 पुराण, 6 शास्त्र या सगळ्याचा सखोल अभ्यास करून हरिपंडित, हरी हे पंडित झाले म्हणून हरिपंडित नामकरण झालं. हे त्यांची समाधी नाथ महाराजांच्या चिरंजीवाची, ही समाधी नाथ महाराजांच्या चिरंजीवाची आहे. त्याच पद्धतीने आपण आता पहिले इकडच्या समाधी बघू.
ही जी समाधी दिसते आपल्याला, ही समाधी नाथ महाराजांच्या वडिलांची आहे.
हम्म,
सूर्यनारायण पंत म्हणून जे आहेत नाथ महाराजांचे वडील, ही सूर्यनारायण महाराजांची समाधी आहे.
हम्म, हम्म.
त्यानंतर इकडे चक्रपाणी महाराज, चक्रपाणी महाराज आणि भानुदास महाराजांची जी समाधी, आमची मूळ पुरुष म्हणजे नाथ महाराजांचे पणजोबा, ती पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये आहे.
हे दोन तिथं पण.
आणि ही आता आपण ज्या या ठिकाणी येतोय, ही समाधी आपण पाहतोय, ही समाधी म्हणजे शांतिब्रह्म Sant eknath महाराजांची समाधी आहे.
हा हा. हम्म,
आता या समाधीला जलसमाधी असं संबोधलं जातं.
हम्म. जलसमाधी.
प्रत्येक संत एकेका तत्वाशी निगडीत आहे, त्या पद्धतीने नाथ महाराज हे जलतत्वाशी निगडीत आहे. आणि जलसमाधी कस काय, आता आपण म्हणतो किंवा पेपरमध्ये वाचतो बातम्यांमध्ये की जलसमाधी 55 जणांना या ठिकाणी जहाज बुडलं आणि 55 जणांना जलसमाधी मिळाली.
हा हा. जलसमाधी.
जलसमाधीचा अर्थ असा धर्मशास्त्राच्या दृष्टिकोनातून विचार केला तर वानप्रस्थी जे आहेत, वानप्रस्थाश्रम ज्यांनी स्वीकारला त्यांनी या ठिकाणी त्या अंगाला चिंध्या वगैरे बांधायच्या आणि तो देह त्यांचा मोठ्या जलाशयामध्ये, सागरामध्ये या ठिकाणी टाकायचा.
हा हा.
मग जे काही जलचर प्राणी आहेत त्यांनी त्यांचं मांस भक्षण करून ती त्यांना जलसमाधी.
हम्म. बस. जलसमाधी.
पण इथं नाथ महाराजांच्या बाबतीत अशा कुठल्या प्रकारचे या ठिकाणी दृष्टांत किंवा असे कुठल्या प्रकारची गोष्ट नाही.
हम्म.
ही जलसमाधी का, तर या समाधीवर अखंड जल असतं म्हणून ती जलसमाधी.
अच्छा अच्छा. म्हणजे जल.
आता कुठं कुठं असतं तुमचा असा प्रश्न असेल, या ठिकाणी आपल्याला या पिवळे झेंडूची फुलं दिसते, काळा पाषाणाचं एक पुढं, पावलांच्या पुढं, नाथ महाराजांच्या पादुकेच्या पुढं, त्या ठिकाणी छोटस एक विवर आहे.
हा हा, बरोबर. हा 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 हा. हम्म,
आता नाथ महाराज ऍक्च्युली खरं पाहिलं तर नॉर्मली म्हणजे अगदी सर्वसाधारण माणूस जसा जातो त्याचं निधन होतं त्या पद्धतीने नाथ महाराज गेले.
हम्म, हम्म,
गेल्यानंतर त्यांची अंत्ययात्रा इकडं म्हणजे वाळवंटामध्ये आणण्यासाठी अंत्ययात्रा त्यांची निघाली आणि गावातल्या नाथ म्हणजे वाड्यापासून त्या ठिकाणी इकडे यायला लागली.
हम्म.
येत असताना जो फरस नावाचा प्रकार आहे इथं, त्या फरसावर एक लेक सासरी चालली होती आणि एक लेक सासरी चालली तर तिची आई एवढंच म्हणाली तिच्या घरी, अंत्ययात्रा चालली आहे नाथ महाराजांची आणि तिच्या घरी ती म्हणाली की काय बाई म्हणे माझी लेक सासरी आज जाऊ द्यायची.
हा हा. अच्छा. हा
ब्राह्मणाचं मढ आडवं आलं, मढ आडवं आलं.
हा हा. हो.
नाथ महाराजांनी ते ऐकलं. नाथ महाराज म्हणले खाली ठेवा मला.
हो.
अर्धे लोक तर घाबरून पळून गेले की अरे हे काहीतरी भूत प्रेत पिशाच वगैरे. पण संत कधीही या गोष्टीची या ठिकाणी या गोष्टी कधी पडलेच नाही.
बरोबर.
आणि त्याच्यामुळं या ठिकाणी नाथ महाराज म्हणले अहो एवढं कशाला सांगायचं, मला सांगितलं असतं तर मी उद्या गेलो असतो.
हा हा. हा हा.
तुझी लेक आज सासरी जाऊ दे मावशीबाई, मी उद्या मरण, मरण्यात काय म्हणले. असं म्हणल्यावर नाथ महाराजांचा अधिकार बऱ्याच जणांना जो कळाला नव्हता त्यावेळेस तो पैठणकरांना कळाला.
हा,
आणि कळाल्यानंतर दुसऱ्यांना परत झालं तर भावार्थ रामायण अर्धवटच झालं.
हा हा.
लोक चर्चा करू लागले, काय केलं शेवटी. आता Paithan ला आजही कुचरवटा आहेच आहे, त्या कुचरवट्यावरची जी मंडळी होती ती चर्चा करू लागली.
हो, बरोबर.
म्हणले आजही इथे या ठिकाणी अर्धवट भावार्थ रामायण सोडून काय शेवटी आमच्याच खांद्यावर जावं लागलं. नाथ महाराज म्हणले नको, इथून पुढे बरोबर मी फाल्गुन वद्य षष्ठीच्या दिवशी, ज्या दिवशी नाथ महाराजांचा जन्म त्याच दिवशी नाथ महाराजांचा या ठिकाणी निर्याण. फाल्गुन वद्य षष्ठीच्या दिवशी पांडुरंगाला अभिषेक करून, विजय पांडुरंगाचा अभिषेक करून या ठिकाणी मी इच्छेने माझा देहत्याग करेन. ठीक आहे म्हणले, अवतार संपवायचं त्यांनी ठरवलं. आणि मग उर्वरित भावार्थ रामायणचा अर्धवट राहिलेला ग्रंथ हा आमच्या गावबा महाराजांनी पूर्ण केला. गावबा महाराज हे कोण? हे कावसनचे, नदीच्या पलीकडे जे कावसन म्हणून गाव आहे त्या कावसन गावचे एक गरीब कुटुंबातले, पण नाथ महाराजांकडे रोज पुरणाची पोळी खायला मिळते म्हणून त्या ठिकाणी आलेले, नाथ महाराजांकडे राहिलेले. आणि हे आज एवढ्या मोठ्या शिष्य परंपरेमध्ये आज गावबा महाराजांचं नाव जर नाथ महाराजांच्या शिष्य परंपरेत सांगितलं नाही तर त्या ठिकाणी ती शिष्य परंपरा पूर्ण होऊ शकत नाही, असा अधिकार त्या गावबा महाराजांनी प्राप्त करून घेतला. असे गावबा महाराज. आणि त्या दिवशी सगळे झाले, अभिषेक केला विजय पांडुरंगाच्या मूर्तीला आणि पांडुरंगाला अभिषेक करून गजरत त्या ठिकाणी वाळवंटामध्ये आले. आता डॅममुळे हे पात्र खाली गेलंय. ज्यावेळेस नाथसागर म्हणजे गोदावरी नदीच्या पात्रावर या ठिकाणी डॅम झाला, जायकवाडी धरण, त्या धरणामुळे पात्र खाली गेलं, म्हणजे पात्र अलीकडेच होतं. आणि मग या ठिकाणी नाथ महाराजांनी या वाळवंटामध्ये अवघे चित्र लोकी आनंदाचे आता चरणी जगन्नाथा चित्त ठेले या अभंगावर कीर्तन केलं. आणि कीर्तन केल्यानंतर नाभी इतका पाण्यात गेल्यानंतर प्राणायामाच्या शक्तीवर नाथ महाराज आपला आत्मा रोज ब्रह्मांडात न्यायचे आणि परत तो प्राणायामाने शरीरात आणायचे. त्यांना नित्य नाही होता, त्यांना काही वेगळं काही नव्हतं त्यासाठी. आणि मग त्या दिवशी पंचत्वात विलीन केला. गृहस्थाश्रमी संसार होता, प्रपंच होता, मुलं होते, मुलगी होती, मुली होत्या, त्याच्यामुळे मग सगळ्या गोष्टी नाथ महाराजांचा आत्मा शरीरात निघून गेल्यानंतर खाली देह शिल्लक राहिला. नाथ महाराजांचा देह पाण्यातून बाहेर काढला. या ठिकाणी हिंदू संस्कृतीप्रमाणे चिता रचली आणि रचून मंत्राग्नी संस्कार हरिपंडितांनी नाथ महाराजांना दिला. आणि तिसऱ्या दिवशी आपल्याकडे जो अस्थि कलेक्ट करण्याचा प्रोग्राम असतो, आपण त्याला सावडण्याचा कार्यक्रम म्हणतो आपल्या भाषेत, तर या ठिकाणी तो कार्यक्रम करायला या ठिकाणी सगळेजण ज्यावेळेस नाथ भक्त आणि सगळे घराण्यातले आमचे जमा झाले, झाल्यानंतर त्यावेळेस तिथं पाहिलं तर तिथं जिथं नाथ महाराजांना अग्निनाग दिला तीही जागा, आणि या जागेतून त्या काळामध्ये तिसऱ्या दिवशी गरम राखेतून या ठिकाणी तुळशीचं आणि पिंपळाचं रोप उगवलं. एक श्लोक आहे संत कृष्णदयार्णव महाराजांनी रचलेला की समाधिस्थ अश्वत्थ, अश्वत्थ म्हणजे पिंपळ, रूपे जयाला मुढा पामरा लागी तारा वयाला निराकार आकार होऊन यथार्था नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा, असा जो श्लोक आहे नाथ महाराजांच्या संबंधाने नमस्कार दशक स्तवन आपण त्यांना म्हणतो आम्ही. आणि त्या ठिकाणी या दशक स्तवनाच्या श्लोकाप्रमाणे नाथ महाराजांची समाधी, मग तिथं त्या ठिकाणी पादुका ज्या पावलं आहेत, आज आपण जिथं डोकं टेकवतोय त्या ठिकाणी हे पावलं या ठिकाणी आले. आणि आजही त्या पावलांवर चक्रांकित आहेत. जसे आपल्या देवघरामध्ये पूजेमध्ये शाळीग्राम महाविष्णू असतात, ज्याला चक्रांकित आहेत त्याला त्या ठिकाणी महाविष्णू संबोधलं जातं. तर त्या पद्धतीने आजही नाथ महाराजांचे भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार इथं पण त्या ठिकाणी तो अर्थ आहे. आणि मग हे समाधी झाल्यानंतर नाथ महाराजांच्या दोन्ही मंदिरात, गावातील नाथ मंदिरामध्ये आणि बाहेरील नाथ मंदिरात कळस हा प्रकार नाही. आपण एखाद्या गावात गेलो, मारुतीचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, भला मोठा सुंदर अशा प्रकारचा कळस असतो. पण कळस इथं दोन्ही मंदिरात नाही. त्याचं कारण असं, हे दोन्ही मंदिर म्हणजे आमचे देवघर आहे.
अच्छा.
आणि देवघराला कळस नसतो, घराला कळस नसतो.
नाही. नाही.
या दृष्टिकोनातून आजही हे तुळशी वृंदावनासारखं जे बांधकाम आपल्याला दिसतं, ही सगळी या ठिकाणी नाथ महाराजांच्या परात्पर गुरु जे आहेत दत्तात्रय महाराज, जे दत्तात्रय भगवान दत्तात्रय यांच्याच पद्धतीने आज तुम्ही कारंजाला जा बघा, आज तुम्ही औदुंबराला जा, आज तुम्ही नरसोबाच्या वाडीला जा, गाणगापूर, ज्या पद्धतीने मंदिराची पद्धत आहे त्याच पद्धतीने नाथ महाराजांच्या, कारण की नाथांची परंपराच ही नारायण विधी अत्रीनाथ दत्त जनार्दन श्री एकनाथ.
हा हा. हम्म. हा. हम्म. हम्म. हा हा. हा.
दत्तात्रयांनी अनुग्रह या ठिकाणी नाथ महाराज एक अभंग लिहितात की आदी नारायण साराचे ते सार, केला उपकार ब्रह्मदेवा, ब्रह्मयाने बोध अत्रिसी पै केला, तो शेष लाभला दत्तात्रय, दत्तात्रय कृपा केली जनार्दनी, एका जनार्दनी परिपूर्ण. नाथ महाराजांच्या बिरुदावळीतला शेवटचा म्हणजे सेकंड लास्ट अभंग आहे.
हम्म.
आणि या अभंगाच्या वर्णनाप्रमाणे नाथ महाराजांची परंपरा, गुरु परंपरा दत्त जनार्दन एकनाथ, म्हणून या समाधीचं त्या ठिकाणी आपण पाहिलं. आज तुम्ही गाणगापूरला गेले तर अशाच पद्धतीची पूजा आहे.
हो बरोबर. असं.
आज दोन्ही वेळेस या ठिकाणी जे पंढरपूरच्या पांडुरंगाला उपचार आहेत काकडा आरतीपासून शेजारतीपर्यंत, ते सगळे आमच्या दोन्ही गावातल्या नाथ मंदिरात आणि बाहेरच्या नाथ मंदिरात, नाथांच्या देवघराला आणि नाथ महाराजांच्या समाधी, दोन्ही उपचार अशाच पद्धतीचे आहेत.
हम्म.
आणि मग ही समाधी ज्यावेळेस पूर्ण झाली, त्या समाधी पूर्ण झाल्यानंतर तो जो काळा पाषाण आहे त्याच्या पुढचं जे एक खड्डे, एक विवर आहे, त्या विवरातून या ठिकाणी अखंड पाणी यायला लागलं, कोणालाच लक्षात येईना.
हम्म. हा. हम्म.
मग हे नंतर कळालं की नाथ महाराजांनी ज्या गोदावरी नदीला, गोदावरी मातेला वयाच्या 8व्या वर्षी मौंजबंधन संस्कार झाल्यानंतर प्रश्न केला की आता, म्हणजे तिने त्याचं उत्तर दिलं की आता मी काय केलं पाहिजे, तर त्यावेळेस गोदावरी मातेने सांगितलं की तू आता उत्तरेकडे जा आणि देवगिरी किल्ल्यावर जे देवगिरी किल्ल्याचे किल्लेदार आहेत जनार्दन स्वामी, त्यांना तू आपलं सद्गुरू करून घे.
हम्म. हम्म.
ती गोदावरी माता नाथ महाराजांचा अधिकार कळाल्यानंतर 66 वर्षांचं नाथ महाराजांचं जीवन संपूर्ण हा अवतार संपल्यानंतर जेव्हा नाथांचा अधिकार कळाला त्याच गोदावरी मातेने दिलेली ती साक्ष म्हणजे काय की मला तुमच्या अखंड चरणाशी ठेवा.
हो,
म्हणून आज किती जरी पुसून घेतलं, कोणतं जरी मशीन आणलं आणि कितीही पुसलं तरी दर्शन घेतल्यानंतर दोन डोळ्याला लावणे इतकं पाणी अखंड या समाधीवर आहे.
हा.
म्हणून ही नाथ महाराजांची जलसमाधी आहे. आता आपण पाहतोय गोदावरी महापूर पाणी पातळी. ज्या ज्या वर्षाला या ठिकाणी गोदावरी नदीला महापूर आला त्या त्या सर्व वर्षाचं या ठिकाणी इयरली आणि वार्षिक दृष्टिकोनातून या ठिकाणी माहिती दिली आहे. 1990 ला इथवर पाणी होतं.
अच्छा.
त्याच पद्धतीने पुढे गेलं 1956 ला या लेवलला पाणी होतं. त्या पद्धतीने 2006 ला या लेवलला पाणी होतं. समाधी 4 दिवस या ठिकाणी गोदावरी नदीचा आपोआप या ठिकाणी समाधीला अभिषेक होता चालू कुणी काय ठिकाणी. आणि त्या पद्धतीने अजून पाहिलं तर 1969 ला या ठिकाणी पातळी जी होती ती त्या 2006च्या पेक्षाही वर होती. ज्या ज्यावेळेस महापूर आला त्या त्यावेळेस हे संपूर्ण मंदिर पाण्यात होतं. पण तरी सुद्धा मला सांगण्याचा हेतू हा आहे की तरी सुद्धा आमचा पहारा त्या ठिकाणी काही बंद झाला नाही.
प्रत्येक आज संतांच्या मंदिरात, पंढरपूरच्या मंदिरात, पांडुरंगाच्या मंदिरात हा विणेकरी बाबा जे असतात त्यांचा पहारा म्हणतात, त्यांना पहारेकरी पण म्हणतात. कारण ह्यांचा नामजप जो अखंड चालू आहे, इथं कुठल्या प्रकारचा सप्ताहात 7 दिवस, 5 दिवस, 3 दिवस, महिनाभर, वर्षभर, पण इथं अव्याहत या ठिकाणी यांच्या या ठिकाणी सेवा आहेत. 2-2 तासाच्या, 4-4 तासाच्या त्या ठिकाणी ते सेवा करतात. ज्यावेळेस या लेवलला महापूर होता, या लेवलला महापूर होता, त्यावेळेस सुद्धा हा पहारा बंद झाला नाही. हा पहारा चालू होता वरच्या माडीवर, माडीवर हा इकडून इकडून असा, म्हणजे नामजप बंद नाही.
त्या ठिकाणी.
समाधीचे उपचार तर आपोआप अभिषेकच अखंड चालू होता, त्याच्यामुळे पाण्यामुळे काही प्रश्न नाही.
हा, बरोबर.
पण इथं चालू असताना यांची खायची व्यवस्था कशी करायची? मग दोरीनी त्या ठिकाणी यांना डब्बे द्यायचे आणि यांनी त्या ठिकाणी तरी सुद्धा सेवा सोडली नाही. त्या तशा कंडिशन मध्ये, त्या अवस्थेमध्ये, परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांचा पहारा सोडला नाही. म्हणून पहारेकरांना सर्व मंदिरामध्ये अनन्यसाधारण असं महत्व असतं. म्हणून कुठलाही या ठिकाणी दिग्गज महात्मा जरी आला तरी ते पहारेकऱ्यांचं दर्शन घेतल्याशिवाय, त्या विण्याचं दर्शन घेतल्याशिवाय पुढे जात नाही. पाहतोय की मंदिराच्या मागच असणारी नाथ महाराजांच्या सेवेमध्ये भगवान ज्यावेळेस आले त्यावेळेस हे भगवान आले, त्यावेळेस यांनी सांगितलं की मी उद्धव आहे. आणि उद्धव म्हणून नाथ महाराजांकडे 12 वर्षे ज्यांनी या ठिकाणी सेवा केली हे उद्धव महाराज. आणि हा अवतार 12 वर्षानंतर संपवला आणि त्यांची समाधी ही उद्धव महाराजांची समाधी आहे. आणि याचबरोबर यांनी या ठिकाणी आपल्याला पुढे जाऊन पाहायचंय नाथ महाराजांच्या <clears throat> सेवेमध्ये आणि शिष्यामध्ये ज्यांचं महत्वाचं नाव घेतलं जातं ते म्हणजे संत गावबा महाराज. आता ज्यांचा उल्लेख केला की गावबा महाराजांची समाधी आहे. हे कोण्या मुख्या हाती रामायण वदवी, नाथ महाराजांच्या आरतीतलं वर्णन आहे. हे मुख्य होते, मतिमंद गतिमंद प्रकरणातले होते हे गावबा महाराज. पण नाथ महाराजांची कृपा झाली, जसं संत कृपा झाली आणि इमारत फळा आली आपण असंही प्रमाण देतो, त्याच पद्धतीने या ठिकाणी संतांची कृपा झाल्यानंतर मुका सुद्धा बोलू लागतो.
हा, हा, बरोबर.
आणि मुकाई या ठिकाणी या गावबा महाराजांनी अशा परिस्थितीमध्ये असताना सुद्धा आज संपूर्ण राहिलेलं भावार्थ रामायण या ठिकाणी हे पूर्ण केलं. ही सगळी कृपा नाथ महाराजांचीच आहे.
चल, धन्यवाद.
मी डॉक्टर पुष्कर महाराज गोसावी, नाथ महाराजांचा 14वा वंशज आहे आणि <laughs> आजही नाथ महाराजांच्या कृपेने या ठिकाणी संपूर्ण भारत, भारताच्या बाहेर आणि महाराष्ट्राभर सगळीकडे या ठिकाणी नारदीय कीर्तन नाथ महाराजांच्या परंपरेने या ठिकाणी वारकरी कीर्तन आणि भजन या पद्धतीने नाथ महाराजांच्या भागवताची कथा या ठिकाणी करून या ठिकाणी नाथ महाराजांच्या साहित्याचा प्रचार व प्रसार या ठिकाणी करतोय. नवे नवे ही सेवाच आहे आणि ही सेवा नाथ महाराज माझ्याकडून करून घेतात.
धन्यवाद.
जय हरी भानुदास एकनाथ.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण श्री Sant eknath महाराजांच्या समाधी मंदिराची माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल डॉक्टर श्री पुष्करजी महाराज गोसावी यांचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचेही खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री Sant eknath maharaj की जय.